बघा आम्ही कुरड्या घातले. आव हा आलोय बघायला. तुम्ही फिरायला जाताय. हे काल सकाळच्या कुरड्या घातलेल्या आहेत बघा. तर बघा आमचे सांडगे बघा कसे झाले तारा. अरे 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 दिदे गोळा कर आता ही. काय राहते बाई, मग आली कशाला तू माझ्या बरोबर? आपलं सांडगं आहेत घरचं. मग येडी आहे का काय? घरी कायला काय केलं का? बघा सांडगं कसं झालेत. तर मला चक्कर मारावी, सकाळी घालून गेलो होतो, वाऱ्याने कसं झालं. आणि हे आमचं सॉंग भुलेश्वरला जाऊन आले. इकडे बघू गंत गंत पुरावा, इकडे बघा इकडे बघा इकडे बघा. हो का? म्हणलं चला एक चक्कर मारून यावी, ही काय झालं असेल. मला माहितच होते सांडग्याचं असं होईल म्हणून आले. तर हा धोतर बी पलटी झालत. म्हणलं तुम्ही फोन नसताला आला अजून, मग म्हणलं चला राहू दे की कागदात का गोळा होत्या, त्याला मोठा टप पाहिजे लो. म्हणलं वाऱ्याने अजून हपक्याने काय झालं बिलं तर काय काय. सांडगं आपलंच आहे दिदी. आणि ते कुरड्या बघा सकाळच्या छान झाल्यात, पण आज वारं काही राही नाही. नाही का असं कुरडाई छान झाली आजची. नका उलट पुन्हा उलट तुकडा नाही काय नाही काय नाही, व्यवस्थित चांगली झालेली आहे. काय म्हणला देव बाप्पा, काय बोलला?
छान म्हणलं देव बाप्पा, जीव आलो येताना म्हणलं काय करायचं.
हा होय.
चांगलं झालं दर्शन. लय वेळ म्हणजे गाभाऱ्यात आतमध्ये जाऊन दर्शन झालं.
होय.
लय गर्दी आज, पर्यटक स्थळ म्हणून ओळखलं जातं ना. गर्दी खूप आहे.
मग दीदीला म्हणलं चल दीदी आपल्या कुरडया सांडगे बघू काय चक्कर मारून येऊ.
कोण नाही सोबत लेकरू सोबत भेटलं.
मग आले दीदीला घेऊन, आता काय करू मी? तर चला.
तुझ्या चप्पलवरून ओळखलं म्हणलं दीदी आली.
कुरडया पण तयार आहेत, खारोडे पण तयार आहेत, सांडगे पण आहेत. तर ऑर्डर टाका पटापटा. हा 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 द्यायच्यात द्यायच्यात. चला बाय सर्वांना.